मित्रांनो, भारतात लोकशाही आहे आणि लोकांकडून खासदार निवडले जातात. ज्या पक्षाला बहुमत मिळतं तो पक्ष पंतप्रधान पदाचा उमेदवार ठरवतो. अमेरिकेतही लोकशाही आहे, मात्र तिथं अध्यक्षीय लोकशाही आहे. तिथे राष्ट्राध्यक्ष हे थेट जनतेतून निवडले जातात. परंतु प्रत्येक निवडणुकीत सर्वाधिक मतं मिळवणारा उमेदवार हा विजयी होईलच असं नाही. इलेक्टोरल कॉलेज मतांना जास्त महत्व असतं आणि ही मतं मिळवण्यासाठी सर्वाधिक चुरस असते. चला तर मग जाणून घेऊया की या सर्वात जास्त श्रीमंत देश असणाऱ्या अमेरिकेमध्ये निवडणूक प्रक्रिया ही कशा पद्धतीने होते. नमस्कार, मी राजनंदिनी, दस्तावेजमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. युनायटेड स्टेट्सच्या अध्यक्षपदाची निवडणूक ही दर 4 वर्षांनी नोव्हेंबरच्या पहिल्या मंगळवारी घेतली जाते. अध्यक्षपदाच्या निवडणुकीआधी एक वर्ष याची प्रक्रिया सुरू होते. अमेरिकेमध्ये डेमोक्रॅट आणि रिपब्लिकन हे दोन राजकीय पक्ष आहेत. या पक्षांचे उमेदवार निवडणूक प्रचार सुरू करतात. विविध पक्षांचे अनेक उमेदवार देखील या प्रचारामध्ये सहभागी होतात आणि निवडणूक निधी गोळा करण्यासाठी रॅली काढली जाते. डेमोक्रॅट आणि रिपब्लिकन या दोन्ही पक्षांकडून निवड उमेदवारांमध्ये चर्चा आयोजित केल्या जातात. या चर्चांमध्ये उमेदवार त्यांची धोरणं आणि मुद्दे प्रखरपणे मांडतात. सर्वप्रथम प्रायमरी आणि कॉकस हे दोन टप्पे येतात. यामध्ये लोक राष्ट्रपती पदाचा उमेदवार निवडण्यासाठी राज्य आणि राजकीय पक्षांना मदत करतात. या दोन्ही गोष्टी अत्यंत महत्वाच्या आहेत. कॉकस हा एक असा टप्पा आहे ज्यामध्ये पक्षाचे सदस्य चर्चेनंतर मतदान करतात आणि सर्वोत्तम उमेदवार निवडतात. डेमोक्रॅट आणि रिपब्लिकन या दोन्ही पक्षांचे स्वतंत्र उमेदवार निवडले जातात. प्रतिनिधी निवडण्यासाठी राजकीय पक्षांच्या स्थानिक सदस्यांची ही एक बैठक असते. थोडक्यातच काय तर कॉकसमध्ये प्रतिनिधी निवडले जातात. प्रायमरी कॉकसमध्ये लोक राष्ट्रपती निवडणुकीच्या 6 ते 9 महिन्यांच्या आत त्यांचा उमेदवार निवडतात. विविध पक्षांचे विविध प्रतिनिधी सर्वोत्कृष्ट उमेदवाराला मतदान करतात. पुढे हा उमेदवार सार्वत्रिक निवडणुकांमध्ये पक्षाचं प्रतिनिधित्व करतो. बहुतेक राज्यांमध्ये प्राथमिक निवडणुका घेतल्या जातात. यामध्ये प्राथमिक मतदार गुप्त मतदानाद्वारे त्यांचा आवडता उमेदवार निवडतात. जेव्हा प्रत्यक्षात निवडणूक प्रक्रिया सुरू होते तेव्हा लोक मतदान करतात, मात्र ते एका अशा ग्रुपला दिलं जातं त्याला इलेक्टर असं म्हटलं जातं. अध्यक्षपदासाठी उभ्या असलेल्या प्रत्येक उमेदवाराचा स्वतःचा मतदारांचा एक गट असतो. जेव्हा लोक राष्ट्रपती पदाच्या उमेदवाराला मतदान करत असतात तेव्हा ते प्रत्यक्षात त्यांच्या उमेदवाराचा आवडता इलेक्टर निवडत असतात. आता आपण जाणून घेऊयात की इलेक्टोरल कॉलेज वोट्स म्हणजे नक्की काय.
भारतामध्ये प्रत्येक राज्यात लोकसभेच्या ठराविक जागा आहेत आणि निवडणुकांद्वारे त्यांना निवडून दिलं जातं. मात्र अमेरिकेमध्ये प्रत्येक राज्याला तिथल्या लोकसंख्येनुसार इलेक्टोरल कॉलेज वोट्स देण्यात आलेली आहेत, जे अध्यक्षीय निवडणुकांमध्ये अत्यंत महत्वाची भूमिका बजावतात आणि म्हणूनच ही मतं मिळवण्यासाठी अमेरिकेमध्ये खूप जास्त चुरस असलेली पाहायला मिळते. संपूर्ण अमेरिकेमध्ये 538 इलेक्टोरल वोट्स आहेत. त्यांपैकी 270 पेक्षा अधिक इलेक्टोरल वोट्स मिळवणारा उमेदवार हा विजयी होतो. अमेरिकेची दोन राज्य वगळता सर्वच राज्यांना हा नियम लागू होतो. एखाद्या राज्यातील मतदारांनी आपल्या आवडत्या उमेदवाराला मतदान केलं तरीही ते राज्य पातळीवर ग्राह्य धरलं जातं. म्हणजेच काय, तर एखाद्या राज्यातून ज्या उमेदवाराला सर्वाधिक मतं मिळतात त्या उमेदवाराच्या खात्यात त्या राज्याची इलेक्टोरल वोट्स जमा होतात. अलीकडेच झालेल्या अमेरिकेतील निवडणुकांमध्ये डेमोक्रेटिक पक्षाच्या कमला हॅरिस यांच्यावर रिपब्लिकन पक्षाचे डोनाल्ड ट्रम्प यांनी विजय मिळवला. डोनाल्ड ट्रम्प यांच्या विजयानंतर भारत आणि अमेरिका यांच्या संबंधांमध्ये कोणत्या प्रकारचे बदल घडतील हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. बाकी आम्ही दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.